अनेक वर्ष पुढच्या विजन घेऊन त्यांनी या शहराचा के शहरा के विकास केला आणि हो अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणे या शहरावरती प्रेम केलं आणि त्याचा सगळ्या दृष्टीने फक्त एकाच नाही तर सगळ्या दृष्टीने कन्स्ट्रक्टिव्ह विकास कसा होईल यासाठी प्रयत्न केले आणि तो विकास करून दाखवला आणि म्हणूनच दोन हजार अठराला देशातला एक चांगल्या नगराचा चांग। बहुमान मिळाला खरं सांगायचं तर मोठं व्हायचं म्हटल्यानंतर टीका होतातच आणि कुटुंबाला ह्या टीका सहन करण्याचा जेव्हा मोठे लोक होतात तेव्हा सहन करण्याची एक सवय लागून जाते पण शेवटी आम्ही माणस आहोत त्यामुळे वाटणाऱ्या गोष्टी आम्हाला ही भावना आहे त्यामुळे वाटतातच शहरातून काय काय कशाच्या अनुषंगाने प्रचाराच्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की निवडणुकीचा जोर चाललेला आहे काही दिवसच राहिलेले आहेत आणि प्रत्येक प्रभागातल्या निरीक्षकांशी आज आम्ही मीटिंग ठेवली ती सातत्याने प्रचार कसा चालू आहे या संदर्भात आम्ही चर्चा केली. आणि ही खरं तर एक वेगळं नातं दागांचा राहिलेलं आहे या शहरासोबत. दादा आता जेव्हा सभा घेतात तेव्हा सातत्याने कोर्ट किटकिने सांगतात की शहर वाचवायला. कसा प्रवास राहिलेला आहे त्यांचा या शहराला जेव्हा ते वेळ देत होते मी तो संघर्ष पाहिला आहे काय सांगू. आपल्याला माहिती आहे की आदरणीय दादांनी अगदी मनापासून जेव्हा आपल्या पिंपरी चिंचवडच्या निर्मितीमध्ये भाग घेतला अनेक जण तेव्हा लहानपण असतील मला त्यांचा प्रवास अतिशय म्हणजे जवळून माहिती आहे कारण ज्या तिडकीने ते या पिंपरी चिंचवडच्या विकासात अगदी सुरुवातीपासून आलेले होते आणि प्रत्येक गोष्ट करताना त्यांची या शहराविषयी आत्मीयता आणि त्यांनी दिलेला वेळ केलेला विचार म्हणजे अनेक वर्ष अनेक वर्ष पुढच्या विजन घेऊन त्यांनी या शहराचा के शहरा के विकास केला आणि हो अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणे या शहरावरती प्रेम केलं आणि त्याचा सगळ्या दृष्टीने फक्त एकाच नाही तर सगळ्या दृष्टीने कन विकास कसा होईल त्यासाठी प्रयत्न केले आणि तो विकास करून दाखवला आणि म्हणूनच दोन हजार अठराला देशातला एक चांगल्या नगराचा बहुमान मिळाला बहु त्यांनी परंतु याच शहरामध्ये आज त्यांच्यावरती एक टीका होती आहे तर ते टीका तुम्ही ऐकली असेल काय वेदना किंवा काय खेद त्या निमित्तानं खरं सांगायचं तर मोठं व्हायचं म्हणल्यानंतर टीका होतातच आणि कुटुंबाला ह्या टीका सहन करण्याचं जेव्हा मोठ लोक होतात तेव्हा सहन करण्याची एक सवय लागून जाते पण शेवटी आम्ही माणूसच आहोत त्यामुळे वाटणाऱ्या गोष्टी आम्हाला ही भावना आहे त्यामुळे वाटतातच पण आदरणीय दादांनी या सगळ्यांच्या वरती मात करून नेहमीच विकासाला प्राधान्य दिलेलं आहे आणि त्या दृष्टीने आणि त्या त्याच त्या त्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो सगळीकडे टीका होणं आणि एकेरी उल्लेख करणं ज्यांच्या तालमीत आपण तयार झालेलो आहोत त्यांच्यावरतीच असा एकेरी उल्लेख करणं हे एक थोडस संतापजनक वाटतंय ज्या पद्धतीनं राजकारण चाललंय ते पाहता खरं सांगायचं तर आम्ही राष्ट्रवादी दादांच्या ज्या नेतृत्वाखाली आलेली आहे ती आम्ही फक्त विकासावर विकासाचा मुद्दा घेऊन परत एकदा पिंपरी शहर चिंचवड या शहराला नव चैतन्य देण्याचा जो मागच्या काही वर्षामध्ये हो त्याचं जी काय अवस्था झालेली आहे त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि आम्ही त्याच मुद्द्यावरती आम्ही पुढे जाणार आहोत त्यामुळे आम्ही बाकीच्या विषयांकडे जास्त लक्ष देत नाही दोन्ही राष्ट्रवादी इथं एकत्र लढत आहेत त्या अनुषंगाने काय भावना आहेत कारण आपण पाहिलं होतं की अडीच वर्षापूर्वी ते आता बदलताना या ठिकाणी दिसत आहे आणि आपल्याला माहिती आहे की सगळीकडेच आज महानगरपालिकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्याकडे युती आघाड्या होत आहेत त्याप्रमाणे इथे पण झालेले आहेत आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील त्या वरिष्ठ पातळीवर ठरतच असतील किंवा ठरतील त्यामुळे मला असं वाटतं की ते दादा जास्त त्याचा आन्सर देतील आज दायरितात ताई आणि दादांना एकत्र पाहिलं काय ताई आणि दादांना एकत्र आम्ही कुटुंब म्हणून नेहमीच एकत्र आहोत आम्ही सगळ्यांनीच हे बोलू लागले वारंवार त्यामुळे चांगलंच वाटलं राजकारण म्हणून एकत्र आल्याचं थँक्यू